स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामती बंद. आज बारामती बंदच्या निमित्ताने स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी निषेध मोर्चात सामील होऊन देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा आणि संतोष देशमुख यांचे मारेकरी आरोपी आणि त्यांना साथ देणारे सहारोपी यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या उद्देशाने बारामतीमध्ये सर्व धर्मियांच्या वतीने संविधानिक मार्गाने निषेध मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सामील होऊन जात, धर्म, पक्ष भेदभाव बाजूला ठेवून अन्यायाविरुद्ध आवाज उठवून आपल्यातील माणुसकी अजून जिवंत आहे हे ह्याचा सार्थ अभिमान आहे. जे मूग गिळून स्वतःचे नेत्यांच्या भीतीने स्वार्थी वृत्तीने बिळात लपून बसलेत यांना एकच सांगायचंय की वेळ सगळ्यांवर येते. जात, धर्म, पक्ष पाहून रस्त्यात उतरून स्वार्थी वृत्तीचे प्रदर्शन करू नका. स्वर्गीय संतोष देशमुख यांना अमानवी पद्धतीने मारणाऱ्या मारेकऱ्यांचा तसेच सह आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे व सदर घटनेचा जाहीर निषेध अनिल वाघेला, प्रदेश सचिव, क्रांतिसूर्य सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आला.